नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण होळी का साजरी करतो जाणून घ्या, रंगाच्या सणाचा इतिहास आणि याचं महत्त्व, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. होळी हा सर्वात मोठा हिंदू सण आहे जो वाईटावर चांगल्याचा विजय साजरा करत असतो. या सणाबद्दल अनेक मनोरंजन तथ्य जाणून घेऊया. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर जरूर करा. होळी हा हिंदू सण आहे आणि वाईटावर चांगल्याचा विजय आपण म्हणून हा सण साजरा करत असतो. रंगाचा सण होळी जवळ येऊन आत्ता ठेपलेला आहे, अगदी उद्यावर आलेला आहे. कुटुंब आणि मित्रांसमवेत हा सण साजरा करण्यासाठी वाट बघत आहोत. दिवाळीनंतर भारतातील सर्वात मोठा सण म्हणजेच ओळखला जाणारा सण म्हणजेच होळी हा आपण मोठ्या थाटामाटात साजरा करत असतो. उत्साहासाठी दोन दिवस समर्पित असतात. छोटी वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून हा दिवस छोटी होळी आणि मोठी होळी म्हणून साजरा केला जातो. छोटी होळी होलिका दहनानंतर धुळंदी रंगवली होळी साजरी करण्यात येते. वाईटावर चांगल्याचा विजय हा दिवस आहे आणि फेब्रुवारी ते मार्च महिन्यात फाल्गुन महिन्यात हा सण साजरा केला जातो. फुगे, फुले आणि पाणी रंगांचे लोक हा सण साजरा करतात. प्रौढ आणि मुले एकमेकांना गुलाल लावतात, मोठ्यांना आशीर्वाद मागतात. इतिहासापासून महत्त्वापर्यंत अधिक याचं महत्त्व देखील आहे. यावर्षी होळी सोमवारी पंचवीसला आली आहे आणि होलिका दहन चोवीस मार्चला आहे. होळी या वाईटावर चांगल्याचा विजय, भगवान श्रीकृष्ण आणि राधा यांची सामायिक केलेली स्वर्गीय प्रेमाचा उत्सव आहे. वसंत ऋतूचे आगमन आणि हिवाळ्याच्या समाप्तीचा सन्मान सन्मान करण्यासाठी हा कापणी उत्सव म्हणून देखील साजरा केला जातो. हिंदू पौराणिक कथानुसार राधा अत्यंत गोरी होती आणि भगवान श्रीकृष्ण गडद काळ रंगाचे होते आणि त्यांचा त्वचेच्या वेगवेगळ्या टोनमुळे राधा आपल्याला स्वीकारेल की नाही याची चिंता कृष्णाला अनेकदा सतावत असे. त्याने आई यशोदेकडे तक्रार केली. यशोदाने एकदा गमतीने सुचवले होते की कृष्णाने कोणतेही मतभेद लपवण्यासाठी राधाच्या चेहऱ्याचा वेगळा रंग घ्यावा. कृष्णाने आईच्या सल्ल्याप्रमाणे केले आणि राधाच्या चेहऱ्यावर डाग लावण्यासाठी गुलालाचा वापर केला आणि अशा प्रकारे होळीच्या उत्सवाला सुरुवात झाली. होळीचे संबंधित आणखीन एक आख्यायिका आहे की राजा हिरण्यकश्यपू भगवान विष्णूचे अनुयायी असलेल्या आप त्याचा मुलगा प्रल्हाद आणि त्याची मावशी होलिका या राक्षसिणीची कथा. भा भारतीय पौराणिक कथानुसार हिरण्यकश्यपूला एक वरदान देण्यात आले होते की ज्यामुळे मनुष्य आणि प्राणी त्याचा वध करण्यापासून रोखले गेलेले आहे आणि त्याचा म्हणून त्याने त्याची पूजा करायला लावली. परंतु हिरण्यकश्यपूने आपली बहीण होलिकाला मुलगा भगवान विष्णूचा अनुयायी बनून त्याची पूजा करण्यास नकार दिल्यानंतर आगीपासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी चितेवर बसून स्वतःला वस्त्राने झाकून आपल्या मुलाला ठार मारण्यास सांगितले. पण त्याचे रक्षण करण्यासाठी प्रल्हादाने भगवान विष्णूची प्रार्थना केली. त्यांनी होलिकेचे वस्त्र वाहून नेणाऱ्या वाऱ्याचा झोत आपल्याकडे पाठवून प्रतिसाद दिला. म्हणून होळीच्या आदल्या दिवशी वाईटावर चांगल्याचा विजय झाल्याचा सन्मानार्थ स्मरणार्थ होलिका दहन साजरे केले जाते. मथुरा, वृंदावन, गोवर्धन, गोकुळ, नांदगाव, बरसाना या समावेश असलेले ब्रज प्रदेश भगवान श्रीकृष्णाशी संबंधित आहे आणि होळीच्या सणाचा भव्य उत्सवाची ठिकाणे देखील आहेत. जगप्रसिद्ध holi उत्सवामध्ये वृंदावनमधील फुलवाली होळी आणि बरसाना मधील पारंपरिक होळी उत्सव लाठमार होळी यांचा समावेश देखील आहे. हा सण रंगवाली होळी, ज्याला धुळंदी देखील म्हणतात, छोटी होळी ज्याला होलिका दहन देखील म्हणतात, असे दोन दिवस साजरे केले जातात. होलिकाला लोक वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून अग्नी पेटवतात. ते दुसऱ्या दिवशी लवकर उठून रंग आणि गुलाल देखील खेळतात. मुले फुगे आणि खेळण्यांच्या बंदुकांमध्ये पाणी टाकून एकमेकांवर पाणी उडवतात. अशा पद्धतीने आपण सगळेजण होळी सण हा साजरा करत असतो. तुम्ही सुद्धा कशा पद्धतीने होळी सा साजरी करता कमेंट करून नक्की कळवा आणि सगळ्यांना होळीच्या सणाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांसाठी हा सण मोठ्या उत्सवाचा आणि आनंदाचा, भरभराटीचा, सुखसमृद्धीचा आणि सगळ्या चांगल्या गोष्टींचा जावो ही मनापासून शुभेच्छा. सगळ्यांच्या आयुष्यातून नकारात्मकता, वाईट गोष्टी निघून जाऊ देत अशी आपण सगळेच म्हणून मिळून होळीला प्रार्थना करूया आणि संध्याकाळी holi दहन करूया आणि सगळ्यांना मिठाईचे वाटप देखील करूया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.